Indian railway. कोणते? पैसे नाही, बघू दे तोड.
माझ्या हातात टोपी. पेक्षा आम्ही मुंबईला फिरायला गेलो ना, तिथे इतकं चालायचं होतं.
मित्रांनो, आपण आलोय बघा आता कुठे, पांडवलेणीमध्ये, नाशिकमध्ये पांडवलेणी. कोण कोण इथे येऊन गेले आणि जे जे नाही येऊन गेले त्यांनी या लवकर नाशिक बघायला. नाशिकमध्ये खूप बघण्यासारखे ठिकाण आहेत मित्रांनो.
अरे उसको दे रहे हो, उसको मोबाइल भी पकड़ने आता, तुम फोटो ही चलेगा.
शांततेचं. का मित्रांनो, कोरीव काम. इथून वरच्या साईडला जिने आहेत, आपण वरती जाऊन आता वरती काय दिसतं आपल्याला. हे खूप मोठं आहे, आला तर टाइम काढून या नक्की. काय माहिती कधीपर्यंत ही वास्तू आहे.
हे तर खूप मोठं आहे मित्रांनो. आणि ते आवाज पण घुमतो. कुठे? हे कसले तरी खाचे आहेत. आणि हे बघा, इथे जाते पण आहेत. तर हे पिलर बघा, स्तंभ देवाचे कोरीव काम बघा याच्यावरती किती सुंदर प्रकारे केले. आणि पूर्ण गोलमध्ये गेले. ते मूर्ती पण आहे, पूर्ण कातल कोडून ते अशी बनवलेली आहे. या साईडला पण आहे. आतमध्ये इथे मोठी मूर्ती आहे. प्रत्येक गुफेच्या बाजूला पाण्याची टाकी आहे, म्हणजे त्यांना पाणी प्यायला कुठे बाहेर जावायची गरज नाही. आणि आता पण ते पाणी किती स्वच्छ आहे. इथून दिसणारं सुंदर असं नाशिक शहर. वरून बघा सर मित्रांनो, नाशिक शहर किती सुंदर दिसतंय. तर नाशिकचा कोणता भाग दिसतोय तो आपल्याला माहिती नाही, पण नाशिक आहे. हे बघा इथे कोरीव काम किती सुंदर प्रकारे केलंय. हे बघा मित्रांनो, ते आतमध्ये बघा, एकदम असं वाटतं हे कोरीव काम दगडातून एकदम असं बाहेर आल्यासारखं आहे, म्हणजे जिवंत असल्यासारखं दिसतंय ते.
मित्रांनो, आला तर ही लेणी बघायला जास्त वेळ काय लागत नाही, जास्त जास्त अर्धा तासामध्ये लेणी बघून कंप्लीट होते आपली. आणि अशा प्रकारे आपण परत पुढच्या दिशेने निघालो आहे एक नवीन ठिकाण बघायला परत. मस्तपैकी रस्ता आहे वरती यायला आणि जायला पण, फक्त पाय दुखत येतात, बाकी काय नाही.